pandharpur शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या लोणार गल्ली येथे बॉर्डर बाल गणेश मित्र मंडळ या मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सव साजरा केला जातो. यावेळी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये या मंडळातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी 51 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. तसेच या मंडळाच्या वतीने होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सौ उषा अमोल गवळी यांनी पटकावला. यावेळी पैठणी साडी ही अनिल दाजी नवत्रे यांनी दिली व सोन्याची नथ ही यशवंत आप्पा मोरे यांनी दिली आणि तिसरे बक्षीस मेकअप बॉक्स हा मंडळाचे आधारस्तंभ अतुल लटके यांनी दिले. या मंडळाच्या वतीने रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची आदी करमणुकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या मंडळाचे आयोजित केलेल्या या अनेक कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली होती. उद्या दिनांक 15/9/2024 रोजी रविवारी सकाळी 12 ते दुपारी 4 वाजेपर्यंत या मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तरी या भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि असे मंडळाचे कार्यक्रम का मंडळाचे कार्यकर्ते अतुल लटके, अमोल गवळी, सोमनाथ पवार, गजानन नवत्रे, अतिश नवत्रे, विशाल राऊत यांनी सांगितले.
पंढरपूरचा मानबिंदू बॉर्डर बाल गणेश मित्र मंडळ, लोणार गल्ली, पंढरपूर. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षीचा गणेशोत्सव आम्ही ठरवल्याप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. दिनांक 7 तारखेपासून ते आज 13 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमानं आमच्या मंडळाची सुरुवात व्यवस्थितरित्या पार पडते. आज 300 ते 400 महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम मंडळाच्या वतीने आयोजित केला होता. सायंकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला. यासाठी निवेदक म्हणून माननीय दुपडे सर यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलंय, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. आमचे सर्व सभासद मित्र व मंडळातील पदाधिकारी यांनी मिळून गेली आज दिवसभर या कार्यक्रमाचं नियोजन लावून आजच्या कार्यक्रमाची सांगता झाली असं मी सांगण्यात येत आहे.
बिंदू बोर्ड काय बॉर्डर लाल गणेश मित्र मंडळाने होम मिनिस्टर आयोजित केले होते. त्यामध्ये मी सहभागी झाले होते. त्याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार. त्यामध्ये दुपडे सरांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
उषा अमोल साळुंके. मी काय गं? होम मिनिस्टरच्या म्हणजे काय म्हणायचं स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्याच्यात प्रथम क्रमांक आला आहे. पैठणी जिंकली. काय गं? कार्यक्रम खूप छान झाला. बॉर्डर बाल गणेश मित्र मंडळ, लोणार गल्ली, पंढरपूर.
Dupade sir, Lakshmi Takli, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पंढरपूरचा मानबिंदू बॉर्डर गणेश मित्र बाल गणेश मित्र मंडळ यांनी हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. खूप छान पद्धतीनं यांनी कार्यक्रम घेतला. त्याच्यामध्ये खूप बक्षीस पण देण्यात आले, पैठणी देण्यात आली, त्याच्यामध्ये सोन्याची नथ देण्यात आली, शिवाय मेकअप बॉक्स पण देण्यात आले. तर असेच उपक्रम त्यांनी राबवत राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्वात महत्वाचं आहे, या मंडळाचे अध्यक्ष अमोलजी गवळी साहेब, तसेच उपाध्यक्ष सोमनाथजी पवार आहेत, सचिव गजानन नवत्रे आहेत आणि खजिनदार आतिश नवत्रे आहेत आणि कार्याध्यक्ष ते विशाल राऊत आहेत. यांनी हा खूप छान पद्धतीने घेतलं होतं. ज्यांनी बक्षिसं दिली अशी म्हणजे मान्य श्री अनिल राजू नवत्रे यांनी पैठणी दिली. खूप छान पद्धतीने त्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. किंवा शिवाय श्री यशवंत आप्पा मोरे सोन्याची नथ त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन मानतो. आणि श्री अतुल गणेश लटके त्यांनी मेकअप बॉक्स खूप छान पद्धतीने महिलांसाठी दिला, माई माऊलींसाठी. तर असेच उपक्रम घेत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. इथं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.